नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, आता शासनाने आपल्यासाठी एक सुविधा चालू करून दिलेली आहे, ज्यामध्ये आपण आपल्या नावाने किती सिम कार्ड चालू आहे याची माहिती आपण आपल्याच मोबाईलवर ऑनलाईन बघू शकतो. यामध्ये जे मोबाईल नंबर आपल्याला ऑनलाईन दिसतील, त्यामध्ये जो नंबर आपल्याला बंद करायचा आहे तो नंबर आपण या ठिकाणी बंद सुद्धा करू शकतो. तर आपण हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तुमच्या मोबाईलमध्ये गुगल पेजवर तुम्हाला यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला टॉप कॅप ही लिंक या ठिकाणी सर्च करायची आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही लिंक तुमच्यासमोर ओपन झाल्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी 2 नंबरवर टॅप पॉप या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर दूरसंचार विभागाचे या प्रकारचे पेज ओपन होईल. या ठिकाणी स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी तुमचा 10 डिजिट मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा बॉक्समध्ये दिलेल्याप्रमाणे कॅप्चा या ठिकाणी फिलअप करायचा आहे. व्हॅलिड कॅप्चा यावरती क्लिक करायचे. सक्सेस OTP send या बटनावरती क्लिक करा आणि या ठिकाणी तुमच्या मोबाईलवर आलेला OTP खालील बॉक्समध्ये टाका. या ठिकाणी OTP टाकून झाल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी mobile number register in your name 3 या ठिकाणी माझ्या नावाने 3 नंबर या ठिकाणी दाखवत आहे. मित्रांनो, आता हे नंबर या ठिकाणी दाखवत आहे. याच्यामध्ये सुरुवातीचे 4 अंक आणि शेवटचे 4 अंक या ठिकाणी दाखवत आहे. या ठिकाणी 3 नंबर माझ्या नावाने दाखवत आहे. यापैकी माझे 2 नंबर चालू आहे आणि 1 नंबर सध्या बंद आहे, परंतु तरी सुद्धा या ठिकाणी दाखवत आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तो नंबर बंद या ठिकाणी करायचा आहे. दिलेल्या बॉक्समध्ये या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि नंबरच्या समोर not my number या रकान्यामध्ये क्लिक करायचे आहे. हा लाल कलरचा बॉक्स झाल्यानंतर खाली रिपोर्ट या बटनावरती क्लिक करा. रिपोर्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या प्रकारचा मेसेज तुमच्यासमोर येईल, Are you sure? या ठिकाणी तुम्हाला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर या ठिकाणी अशा प्रकारचा मेसेज या ठिकाणी येईल. तुमची रिक्वेस्ट या ठिकाणी जनरेट झालेली आहे. शासन या ठिकाणी काही दिवसामध्ये तुम्ही टिक केलेले मोबाईल नंबर या ठिकाणी त्यातून कमी करेल आणि तुमचे जे नंबर चालू आहे ते नंबर या ठिकाणी ठेवेल. अशा प्रकारे मित्रांनो, आपण मोबाईल कोणते नंबर आपले चालू आहे आणि कोणते बंद करायचे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.